सहकारी क्षेत्रातल्या अर्बन बँकांचं एकत्रीकरण करून त्यांना संपूर्ण एक अर्धा दिवस आपण म्हणूया की त्यांना एक चांगल्या पद्धतीचं वर्कशॉप आणि एक दुसरं वर्कशॉप जे केलं ते पूर्ण दिवसभराची कार्यशाळा आपण बँकेच्या बहुतेक सगळ्या सहकारी बँकांच्या संचालकांची या ठिकाणी घेतली होती. अशा पद्धतीनं बँकेनं 12 महिन्यामध्ये 12 पेक्षाही अधिक कार्यक्रम घेऊन आपल्या कामाची त्या ठिकाणी सर्व समाजाला ओळख करून दिलेली होती. बँकेचा एकूण व्यवसाय आता 15,000 कोटीपेक्षा अधिक असून 71 शाखा आणि 2 विस्तारित कक्ष आहेत. बँकेला मल्टी स्टेट दर्जा प्राप्त असला तरी देखील गुजरातमध्ये बँकेची आणखी एक शाखा गुजरातमध्ये आहे आणि बाकीच्या शाखा या महाराष्ट्रात आहेत. आता आजच्या या पत्रकार परिषदेचा मुख्य प्रयोजन असं आहे की बँकेचा हा जो अमृत महोत्सवी वर्ष आहे, या अमृत महोत्सवी वर्षाचा सांगता समारंभ आपण आयोजित केलेला आहे. 22 फेब्रुवारी 2025 रोजी विठ्ठलराव तुपे नाट्यगृह या ठिकाणी, म्हणजे हडपसर माळवाडीला हे नाट्यगृह आहे, या ठिकाणी भारताचे केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, बाबासाहेब पाटील, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील या सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं मान्य केलंय. विविध शाखांमधून रक्तदान शिबिर करून 350 पेक्षा अधिक बाटल्या बँकेच्या सेवकांनी रक्तदान त्या ठिकाणी गोळा केलेलं होतं. त्याचप्रमाणे पुणे महानगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी यांच्या आरोग्याच्या तपासणीचं कामकाज देखील बँकेनं याच कार्यक्रमामध्ये केलं होतं. यात सामाजिक बांधिलकीची फार मोठी भूमिका आहे. त्यात साधारणपणे 350 कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी हे बँकेच्या प्रेमायसेसमध्ये येऊन तिथं वैद्यकीय त्यांची आपण तपासणी, आरोग्य तपासणी त्या ठिकाणी केली होती. त्याचबरोबर या दोन्ही गोष्टी सामाजिक असल्या तरी त्याचबरोबर बँकेनं महिलांसाठी देखील एक आरोग्य माहितीचं शिबिर हे देखील आयोजित केलं होतं. यालाही 450 पेक्षा अधिक महिला उपस्थित होत्या.
नमस्कार मंडळी, सर्वप्रथम आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि तितक्याच मोठ्या पद्धतीनं या सगळ्या कार्यक्रमाला योग्य प्रसिद्धी द्याल असा मला विश्वास नक्की आहे. जनता सहकारी बँकेची ओळख ही खूप वेगळ्या पद्धतीची आहे. 1949 साली स्वर्गीय मोरोपंत पिंगळे या संघाच्या एका प्रचारकांच्या विचारातून ही बँक स्थापन झाली आणि तेव्हापासूनच समाजासाठी काम, तेव्हापासूनच समाजातल्या लहानात लहान व्यक्तीला मोठं करण्यासाठी, लहानात लहान व्यक्तीला आयुष्यात उभं करण्यासाठी काम असे गेले 75 वर्ष ही बँक करत आहे.
या बँकेचे अनेक रेशो, अनेक गोष्टी या RBIच्या नॉर्मप्रमाणे चालत जातात. पहिल्या 10 बँकांमध्ये बँकेचा नंबर लागतो आणि ही बँक आता खूप मोठ्या पद्धतीनं 75 वर्षाच्या अनुभवानंतर अजून वेगळी वेगळी आव्हानं पेलायला आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आकाशामध्ये भरारी घ्यायला सज्ज आहे. बँकेमध्ये जे 17 संचालक आहेत यामध्ये अनेक वेगळ्या वेगळ्या पद्धतीची मंडळी आहेत. काही चार्टर्ड अकाउंटंट आहेत, काही CA आहेत, CA chartered accountant आहेत, काही व्यावसायिक मंडळी आहेत, काही बँकिंग क्षेत्रामधली मंडळी आहेत, काही सामाजिक क्षेत्रामधली मंडळी आहेत. सो समाजाच्या सर्व स्तराचं नेतृत्व त्यातनं मिळतं आणि सर्व स्तरापर्यंत विचार कसा करता येतो, जो 75 वर्षापूर्वीपासूनचा ठेवा बँकेचा जो आहे, जो विचार आहे, तोच अधिक योग्य पद्धतीनं पुढे नेणं आणि लहानातल्या लहान व्यक्तीला यशस्वीपणे समाजामध्ये उभं करणं यासाठी बँक काम करते. या अमृत महोत्सवी वर्षाची सांगता समारोह अतिशय वेगळ्या, थोडंसं म्हणता येईल तर खाजगी निमंत्रितांसाठी अशा कार्यक्रमात जरी होणार असला तरी सुद्धा याला आपण सर्वजण योग्य प्रकारे प्रसिद्धी द्याल असा मला विश्वास वाटतो.
आजच्या कार्यक्रमाचा तुम्हाला निमंत्रण देण्यासाठीच मी इथे आलेलो आहे. 23 ऑक्टोबर 2023 साली अमृत महोत्सवाची सुरुवात जी झाली ती बालगंधर्व रंगमंदिरामध्ये झाली आणि सांगता तेथे आता विठ्ठल तुपे सभागृहामध्ये हडपसरला होती आहे. हा कार्यक्रम 22 एप्रिलला आहे, 22 फेब्रुवारीला आहे, म्हणजे 2 दिवसांनीच आहे, शनिवारी आहे. या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित राहावं. हा कार्यक्रम विशेष निमंत्रितांसाठी आहे. या कार्यक्रमाला भारताचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री amitbhai shah, devendraji fadnavis आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार, तसेच महाराष्ट्राचे आपले सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे सर्व उपस्थित राहणार आहेत. सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे की आपण वेळ काढून या कार्यक्रमाला यावं. हा विशेष निमंत्रणासाठी कार्यक्रम असल्यामुळे सोबत पत्रिका आणि ओळखपत्र तुम्हाला सुरक्षिततेच्या कारणासाठी सोबत बाळगणं आवश्यक आहे. सगळ्यांनी कार्यक्रमाला यावं आणि बँकेच्या कार्यक्रमास आणि बँकेच्या प्रगतीसाठी प्रसिद्धी द्यावी ही तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती. नमस्कार.
संस्थेच्या एकंदर आयुष्याच्या 75 वर्षाचा कालखंड फार मोठा असतो आणि तो 75 वर्ष जरी पूर्ण करत असेल तरी संस्था अमृत वर्ष साजरा करत असेल तर त्याच्यामध्ये प्रदीर्घ त्याच्या मागे त्यांचा एक मोठे शृंखला आहे पारदर्शी.
तर जनता बँकेने पारदर्शकता पहिल्यापासून टिकवलेली आहे आणि ते तुमच्या समोर आहे. दरवेळी आपण ज्या बॅलन्स शीट डिक्लेअर करतो त्याचं बऱ्याच प्रकारे अनालिसिस वेगळ्या वर्गातून वेगळ्या पद्धतीनं होत असतो. आता कश्यप साहेबांनी किंवा पाठक साहेबांनी किंवा हरीश साहेबांनी सांगितलं, त्यामध्ये मी वेगळं असं काही ॲडिशन करणार नाही. फक्त एवढंच सांगेन की सर्व थरातून आमच्या बँकेनी सेवा केलेली आहे आणि करत राहू. याच्या पुढे बँक खूप वाढेल आणि त्यामागे तुम्हा सर्व लोकांचा हात असेल असा माझा विश्वास आहे.
मनापासून नमस्कार. अमितजी शहा, माननीय अमितजी शहा देशाचे गृहमंत्री आहेत, तसेच ते केंद्रीय सहकार मंत्री आहेत. इतके दिवस रिझर्व्ह बँक आणि महाराष्ट्राचा सहकारी कायदा याच्यावर सहकारी बँका, नागरी सहकारी बँका चालत होत्या, परंतु आता केंद्राचं याच्याकडे लक्ष आहे आणि केंद्रामध्ये सहकाराला प्राधान्य मिळून सहकार खातं वेगळं निर्माण केलं गेलं आहे. सहकार मंत्री ची अपॉइंटमेंट झालेली आहे. त्यामुळं अमितजी शहा कार्यक्रमाला येत आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आणि आमच्यासाठी ही फार मोठी गोष्ट आहे. इव्हन नागरी सहकारी बँकांच्या उत्कर्षासाठी की आमच्या प्रश्नांकडे लक्ष देणारं कोणीतरी आहे हे आम्हाला प्रकर्षानं त्यामुळं सांगायचंय. तर ही आमच्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी खूप चांगली गोष्ट आहे, हे मला फक्त नमूद करायचं.